श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. श्रीशिवमहापुराण विद्येश्वर संहिता यामधील अध्याय आठवा. ब्रह्मदेव आणि केतकी पुष्प यांना शंकराचा शाप. श्री गणेशाय नमः. नंदिकेश्वर सनत कुमारांना म्हणाले, महात्मन, ब्रह्माजीने खोटेपणा केला म्हणून भगवान शंकर अतिशय संतप्त झाले होते. त्याने आपल्या तृतीय नेत्रातून भैरवाला, काळभैरवाला प्रकट केले. त्याला ब्रह्मदेवांना शिक्षा करण्यास सांगितले. त्याने त्यांचे पाचवे मस्तक तलवारीने धडावेगळे केले. ब्रह्माजी प्राणभयाने व्याकुळ होऊन थरथर कापू लागले. भैरवाचे पाय धरून क्षमायाचना करू लागले. त्यांची अवस्था पाहून विष्णूंना कळवळले. ते शंकरांना म्हणाले, हे महाप्रभू, तुमच्या कृपेनेच ब्रह्मदेवाला हे पाचवे मस्तक प्राप्त झाले होते. तुम्ही खूप उदार आहात. विधात्याचा अपराध पोटात घालून त्याला क्षमा करावी अशी माझी विनम्र प्रार्थना आहे. शंकरांनी श्रीहरीची विनंती मान्य केली. त्यांच्या आज्ञेने भैरवाने ब्रह्माजींना सोडले. तेव्हा शिवजी म्हणाले, ब्रह्मदेवा, तू आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आणि मी ईश्वर आहे हे सिद्ध करण्यासाठी कपट केलेस. म्हणून विश्वामध्ये कोणीही तुझी पूजा करणार नाही, तुझे मंदिर बांधणार नाही, कोणीही तुझ्या प्रित्यर्थ उत्सव करणार नाही. तू सत्कार, स्थान आणि उत्सव यांना कायमचा वंचित झाला आहेस. ती शापवाणी ऐकून ब्रह्मदेवांना आपल्या कृत्याचा पश्चाताप वाटू लागला. त्यांनी भगवान शंकरांची क्षमा मागितली आणि आपले पाचवे मस्तक पुन्हा प्रदान करावे म्हणून विनंती केली. तेव्हा महादेव म्हणाले, विधात्या, दुर्जनांच्या विरोधी वर्तनामुळे सृष्टीकार्यात मोठा अडथळा निर्माण होतो. जगाची व्यवस्था विस्कळीत होते. अशा वेळी पापी जनांना दंड करावाच लागतो. त्यामुळे लोक मर्यादेत वागतात. मी तुला पाचवे मस्तक देऊ शकत नाही, पण निजकर्माचा पश्चाताप करून तू माझी क्षमा मागितलीस म्हणून तू यज्ञाचा आचार्य होशील आणि तुझे स्मरण केल्याशिवाय कोणताही यज्ञ पूर्ण होणार नाही, एवढे वरदान देतो. मग भगवान केतकी पुष्पाला उद्देशून म्हणाले, दुष्टा, तू इथून निघून जा. मी तुला माझ्या पूजेतून वर्ज्य केले आहे. यापुढे मी तुझा कधीही स्वीकार करणार नाही. ते ऐकून त्या पुष्पाला अतिशय वाईट वाटले.
शिवचरणी मस्तक ठेवून ते क्षमायाचना करू लागले. मी अज्ञानी आहे. तुमच्या दर्शनाने माझे दोष नाहीसे झाले आहेत. माझ्यावर काहीतरी कृपा करा, अशी विनवणी करू लागले. तेव्हा शिवजी म्हणाले, हे केतकी, मी तुला कधीही धारण करणार नाही, हे अगदी सत्य आहे. पण विष्णू आदिदेव माझे भक्त आहेत, ते मात्र तुझा स्वीकार करतील एवढे सांगतो. अध्याय 8वा समाप्त. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.